पासून माझं बाबासाहेबाचा लय उपकार आहेत म्हणून मी पक्ष चालवते, चालवत राहते. माझ्या गावाला, माझा मोहोळ तालुक्याला न्याय मिळाला नाही. गोरगरीब ज्या जागेला आहे त्या जागेला आहे ते सगळी मोठी मोठी लोक, मी मंत्री, मी जंत्री, हे ते म्हणून आले, काय कुणीच काय केलं नाही. तर आता मी मतदानाला उभा राहणार आहे, सगळ्यांनी मला सपोर्ट करा.
राज्यातील नगरपरिषदा नगरपंचायतीचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. यामध्ये मोहोळ नगर परिषद देखील महत्त्वाची ठरते. या नगर परिषदेचं नगराध्यक्ष हे SC प्रवर्गातील म्हणजेच अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी महिलेसाठी आरक्षित झालेलं आहे. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीच्या महिला पदाधिकारी आहेत, त्या देखील इच्छुक आहेत. तर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर काय सांगाल, काय नाव आहे आणि का आपण निवडणूक लढू इच्छिता?
हां, लढू शकतो ना आपण.
नाव काय?
माझं सकुताई तुकाराम क्षीरसागर, मोहोळ. मी भारी बहुजन महासंघ चालवलं, 30 वर्ष झालं. पक्ष म्हणजे पक्ष बी चालवलं, म्हणजे मतदानाला उभा राहिले मी. आणि तेव्हापासून माझं बाबासाहेबाचा लय उपकार आहेत म्हणून मी पक्ष चालवते, चालवत राहते. माझ्या गावाला, माझा मोहोळ तालुक्याला न्याय मिळाला नाही. गोरगरीब ज्या जागेला आहे त्या जागेला आहे ते सगळी मोठी मोठी लोक, मी मंत्री, मी जंत्री, हे ते म्हणून आले, काय कुणीच काय केलं नाही. तर आता मी मतदानाला उभा राहणार आहे, सगळ्यांनी मला सपोर्ट करा आणि मला मतदानात निवडून द्या. काय नाही, बाबासाहेब बाळासाहेबाच्या पाठीमागे जाऊन आपण सगळ्याचा विकास करू. कुणाला रोड रस्तं काय पाहिजे ते आपण त्यांचं निवारण करू. माझं सकुताई तुकाराम क्षीरसागर, सिद्धार्थ नगरमध्ये राहते, मोहोळ. मोहोळ माझं गाव.
वंचित बहुजन आघाडीचं कोणत्या पदावर काम करताय?
जिल्हा संघटक, जिल्हा संघटक माझं पद आहे.
आता पक्षात काम करत असताना कोणकोणत्या प्रश्नावर आंदोलन, मोर्चे केले?
आता बऱ्याच कुठल्या कुठल्या ह्याच्यावर आंदोलन केलं, काय काय केलं, सगळंच केलं आता पतूर. पण हे आता कसं आहे, ते आपले लोक आहेत ते ना पैशाच्या पाठीमागं बाळासाहेबाला सपोर्ट देत नाही, ते पाठीमागं येत नाही. ते आपल्याकडे पैसा नाही, बाबासाहेबांना काहीच कमवलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला बाबासाहेबांना फक्त ते माणुसकी कमवली, जगायला शिकवलं, राहायला शिकवलं, पैसा कमवलं नाही. त्याच्यामुळे पोट लोक पैशाच्या पाठीमागं जाते ते. पण बाबासाहेबाचा उपकार आहे तर म्हणून पैशाच्या पाठीमागं जात नाही. वंचित आघाडी मी चालवते.
मोहोळ शहरातील जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर काय बोलाल, काय काय प्रश्न आहेत तरी?
आता काही पाणी, रस्तं, रोड, जिथं कुठं काय आहे गोरगरिबासाठी, जिथं काय नाही वंचित लोकांसाठी, ज्याला घर नाही, ज्याला नळ नाही, त्याचे आधार कार्ड नाही, पेन म्हणजे काय रहिवासी दाखला नाही, रेशन कार्ड नाही, त्यांचं आपण काम करू.
आता उमेदवारी तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत, तर पक्षाकडे मागणी केली काय आणि पक्षाकडून कसा प्रतिसाद आहे?
पक्षाचे जे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आहेत किंवा सुजातदादा काल परवा येऊन गेले, तर सुजातदादाशी बोलणं वगैरे काय झालं का?
अजून काय झालं नाही, बोलणं झालं नाही. आणि आपल्याला खात्री आहे त्यांची, आपण इमानदारी लोक, बाबासाहेबाचे लेकरं आहोत, आपल्याला हे तिकीट देणार म्हणजे देणारच.
आपण जर पाहिलं तर वंचित बहुजन आघाडी देखील मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीत उतरणार आहे आणि मोहोळ नगर परिषदेचं जे नगराध्यक्षपद आहे ते SC महिलेसाठी राखीव आहे आणि या नगराध्यक्षपदासाठी या सकुताई देखील आता निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.